जय जवान, जय किसान. आता आपण इथे चिबूड बागेमध्ये म्हणजे चिबूडच्या काशीमध्ये आता इथे आलेले आहोत. आपण शेतकऱ्यांना विचारूया ज्यांनी ते ट्रॉपिकल एग्रो कंपनीचे जे प्रोडक्ट वापरलेले आहेत त्या प्रोडक्टचे त्यांना मिळालेले इफेक्ट कसे आहेत ते आपले प्रतिनिधी खास माहिती घेण्यासाठी आलेले आहेत.
नमस्कार, मी संदीप तोडकर, ट्रॉपिकल ॲग्रो सिस्टीम कंपनीकडून आलेलो आहे. आपले शेतकरी बांधव आहेत विलास निगुडकर, त्यांच्या शेतामध्ये. तर त्यांनी आपल्या पिकामध्ये भुरी आणि करप्यासाठी हेक्झाकॉन हे प्रोडक्ट वापरलेलं आहे. त्यानंतर हिरवा तुडतुडा जो होता त्याच्यासाठी टॅक्झोन नावाचं आपलं प्रोडक्ट वापरलेलं आहे. त्यानंतर वेलीच्या वाढीसाठी आणि फुलांच्या वाढीसाठी बंपर गोल्ड नावाचं आपलं उत्पादन वापरलेलं आहे. आता हे
ठीक आहे, आपण शेतकऱ्यांनाच विचारूया की त्यांना हे औषधं वापरल्यामुळे काय इफेक्ट मिळालेला आहे.
नमस्कार, मी विलास निगुडकर. ही चिबडी मी केले ते सुरुवातीला म्हणजे एक महिन्याच्या नंतर हे मी जे औषधं वापरलेली आहेत त्याच्याने त्यांची वाढ जास्त झाली, ग्रोथ जास्त झाली आणि त्याच्यामुळे ताने जे त्यांची वाढ झाल्यामुळे त्यांना फळं चांगली पकडली. त्यासाठी हां हां, आम्ही समाधानी आहे.
समाधानी तुम्ही समाधानी आहात? नेहमी तुम्ही कुठल्या दुकानातून औषधं घेत असता?
मी औषधं घेतो कृषी खात्यातून, जे Sahil Krushi Seva केंद्र आहे तिथून मी औषधं घेतो आणि ते मला चांगल्या प्रकारे प्रोटेक्ट करतात की हां, मार्गदर्शन चांगले करतात की हा औषध घेतल्यानंतर त्याचा काय परिणाम होईल.
कुठल्या? मार्गदर्शन होतं तुम्हाला? आपण हे पाहत आहात, ह्याला चिबूड म्हणलं जातो. कोकणात मोठ्या प्रमाणात कोकणातल्या काही ठिकाणी फक्त हे पीक घेतलं जातो. आपला श्रीवर्धन तालुक्यामध्ये हे 4 ते 5 ठिकाणी हे फल पिकवला जातो. म्हणजे आपला कालिंजा आहे, सायगाव आहे, निगडी आहे, गालसुरे आहे, या 4 गावांमध्येच हे उत्पादन घेतलं जातो. याला चिबूड म्हणलं जातं. जरा दाखव व्यवस्थित. हे ताण्यावर पिकलेला चिबूड आहे. खूप जबरदस्त एक सुगंध, चव सुंदर आहे. ह्या पद्धतीने हे असे फळं असतात वेगवेगळ्या आकाराने, थोडी लहान मोठी, 3-4 प्रकारे असे चिबूड असतात. ही अशी इथे लागवड आहे. हे पहा, ही वेलवर्गीय पीक आहे. हे असे 90 दिवसाचा पीक आहे. 90 ते 100 दिवसामध्ये हे पीक घेतलं जातो. या इथे वेलीवरचा असणारा चिबूड हे पहा, सुंदर हे.
महेश आला.
आणि दुसरी ही वेलवर्गीय असतो, पण ही जी वेल जेव्हा येतो त्या वेलीला जागोजागी इथे जमिनीमध्ये पूर्ण त्याला पॅक केला जातो खत टाकून. हे पहा, हे बघा, इथे पण पॅक केलं आहे. इथे पुन्हा 1.5 फुटीवर ह्याला पुन्हा खत टाकून पॅक केलं आहे. पुन्हा त्याला रूट डेव्हलप होऊन त्याला पुढे एनर्जी मिळावी हे उद्देश असतो. आपण ह्या ठिकाणी आता शेतावर येऊन म्हणजे ह्या मल्यामध्ये येऊन आपण शेतकऱ्यांना विचारूया की Sahil Krushi Seva केंद्रामधून त्यांनी खतं औषधं घेतली, त्यांना काय इफेक्ट मिळालेला आहे. आणि त्याचसोबत कंपनीचे प्रतिनिधी तोरकर सर सुद्धा आलेले आहेत, त्याचप्रमाणे त्यांचे मित्र सुद्धा साताऱ्यावरून इथे आलेले आहेत. आपण त्यांना विचारूया. पहिले शेतकऱ्यांचं नाव विचारूया आपण. आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव विलास निगुडकर. मी राहणार काळिंजे. इथे आम्ही म्हणजे लहानपणापासून बघितलेलं आहे की कसं करायचं, त्या चांगला अनुभव आहे आम्हाला. आणि Sahil Krushi Seva केंद्र आहे, तिथून आम्ही हे त्यांच्या माहितीप्रमाणे औषधं घेऊन येतो.
अच्छा, त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे तुम्ही रोगराईवर तुम्ही खतं औषधं आणत असता.
आणि हां हां हां, आणि ते चांगला अनुभव आहे. आणि त्या हिशोबाने आम्ही जून महिन्यामध्ये हे करतो. आणि हा 90 दिवसाचा पीक आहे. त्या 90 दिवसात चांगल्या प्रकारे असा हे येतो, पीक येतो.
ठीक आहे, म्हणजे तुम्ही समाधानी असता, वर्षात एकदा पीक घेता.
हा,
Thank you. ट्रॉपिकलचे प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही मत
पावसाला
नमस्कार, मी संदीप तोडकर, ट्रॉपिकल ॲग्रो सिस्टीम कंपनीकडून आलेलो आहे.
जाणून घेऊया.
ह्या याच्यातलं कोणतं?
आणि आपले शेतकरी बंधू आहेत ते Sahil Krushi Seva केंद्राकडून के पोटॅश, निओ पोटॅश सारखी आपली उत्पादनं या पिकांमध्ये वापरत असतात. धन्यवाद.
Thank you, thank you very much. त्याचप्रमाणे आपण सुद्धा इतर शेतकऱ्यांना सांगणार का कुठली औषधं खतं वापरली त्याच्यामुळे मिळालेले रिझल्ट आहेत?
हा, शक्यतो खत जो आहे तो 15-15 यूज करतो आम्ही.
बरोबर.
आणि बुरशीनाशक,
हां, कीटकनाशके.
कीटकनाशक या इकडे हे जास्त करून यूज करतो.
हां, ओके, thank you, धन्यवाद, धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्र शेतकरी मित्र परिवाराला सुद्धा फॉरवर्ड करा.